रस्त्याने जाताना कट का मारला असे म्हणत 3 ते 4 अनोळखी इसमांनी टेम्पो चालकाला रस्त्यात अडवून शिवीगाळ मारहाण करत लुटल्याची घटना केडगाव ते सोनेवाडी रोडवर रविवारी 3 मार्चला सकाळी 6:45च्या सुमारास घडली. या प्रकरणी 3 ते 4 अनोळखी इसमांवर कोतवाली पोलीस ठाण्यात लुटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मुन्ना इब्राहिम शेख वय 50 राहणार हमालवाडा झेंडीगेट यांनी फिर्याद दिली. फिर्यादी शेख हे त्यांचा टेम्पो घेऊन रविवारी 3 मार्चला सकाळी केडगाव ते सोनेवाडी रोडने जात असताना पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या 3 ते 4 अनोळखी इसमांनी त्यांचा टेम्पो अडवला आणि आपल्याला कट का मारला असे म्हणत शिवीगाळ सुरू केली आणि फिर्यादी यांना टेम्पोच्या खाली ओढत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशातील 2700 रुपयांची रोकड बळजबरीने काढून घेतली. त्याचबरोबर टेम्पोतील कार टेप, साऊंड बॉक्स, लोखंडी स्टेपनी असे साहित्य बळजबरीने काढून नेले. या घटनेनंतर शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अनोळखी 3 ते 4 जणांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 394, 341, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.